फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
अजिंक्य, अरे सज्जन बोलतोय. सरकार खोलीतून बाहेर येण्याची वेळ झालेली आहे. तू दोन दिवसात परत येणार असं वचन दिलं होतंस ना अक्कादाना, त्याचं काय झालं? हा हो का? हा इतक्या सहज येणार नाही गावी. थांब जरा. अजिंक्य, तुला पैसे हवे होते ना रे? हा हा मग एक काम कर, तू तुझा पत्ता मला सांग, मी मनी ऑर्डर करतो पैसे. हा सांग बरं पत्ता. थांब जरा, थांब थांब. हा सांग आता. हा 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 मुंबई नंबर बर. हा ठीक आहे, ठेवतो. हा अजिंक्य.
काय म्हणाला रे अजू?
सतीश दादा, तो इतक्या सहजासहजी इथे येईल असं मला वाटत नाही. कोणीतरी जाऊन त्याला घेऊन यावं लागेल.
मग आता कोणाला पाठवणार?
हम्म
हा अरे तू जा ना.
मला आवडलंच तर जायला. अरे पण काय इथे राजाराम मामाला मदत करायला कोणीतरी थांबायला नको का? तू एक काम कर सतीश दादा, तू जा मुंबईला.
मी? अरे मी कधी गेलो नाही रे तिकडे, मला कसं कळेल तिकडे काय?
अरे कळायला काय आहे, तू तिकडे जा आणि अजिंक्यला फोन कर. अजिंक्य आहेच ना मुंबईत.
अब
ठरलं ठरलं. ओ हे घ्या, हे घ्या पैसे.
अरे
चला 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 चला, पॅकिंग करायचं आपल्याला, सामानाची बांधाबांध करायची मुंबईला.
अरे आजू आजू ऐक, अरे अरे मारे.
अरे म्हणजे अरे सगळं व्यवस्थित होणार, मी आहे ना, चल तू.
नाही, माहिती सापडली की आम्ही तुम्हाला लगेच सांगू. ओके. राजारामजी, आपण काही चहा वगैरे घेणार का?
Thanks.
Sir, dead बॉडीची रिपोर्ट.
काय म्हणतोय डेड बॉडीचा रिपोर्ट? गायतोंडे साहेब, मी तुमच्याशी बोलतोय.
हे आलं लक्षात, पण हे पोलिसांचं काम आहे, याच्यात तुम्ही दखल न घेतलेलीच बरी. कसं?
असं कसं? ज्या केसमध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट आहे त्या केसची मला माहिती असायला नको?
पोलिसांचं काम म्हणजे सगळ्यांसाठी खुलं असलेलं प्रदर्शन वाटलं की काय तुम्हाला?
<laughs> हीच तर आपल्या कायद्यातली कमी आहे ना. एनिवे एनिवे मी तुमच्याकडे रिपोर्ट बघायला मागतोय, वासुदेवचा भाऊ म्हणून नाही, त्याचा वकील म्हणून. आणि जर तो तुम्ही मला देणार नसाल तर काय होईल तुम्हाला चांगलं ठाऊक आहे.
धमकी देताय?
छे छे, <laughs> अजिबात नाही. हे बघा, मी कायद्याच्या चाकोरीत राहून काम करणारा माणूस आहे. धमकी, गुंडगिरी माझी कामं नाही ती. पण जर तुम्ही आडमोठेपणा केलात ना तर मला कायद्याचा धाक दाखवावा लागेल.
ठीक आहे, हा घ्या रिपोर्ट आणि पहा काय पाहायचं आहे ते पहा.
Thank you. Paper.
Sure.
Thank you. मैताचं वय अंदाजे चाळीस वर्ष. पोटात अल्कोहोलचा अंश सापडला. मृत्यूचं कारण हेड इंजुरी. मृत्यूची वेळ रात्री अकराच्या दरम्यान. शरीरावर इतर कुठेही मारहाणीच्या खुणा नाहीत. श शरीरावर कुठेही मारहाणीच्या खुणा नाहीत? नाही, पण बाब्याला ॲडमिट केलं होतं वासुदेव दादाने मारल्यामुळे. नाही, त्या हॉस्पिटलमधून बाब्याचा रिकव्हरी रिपोर्ट घेतला पाहिजे. Thanks your report.
वकील साहेब, आमच्याकडे जिवंत पुरावे आहेत. तुम्ही हे निष्फळ प्रयत्न करताय.
काय गायतोंडे साहेब, अथक प्रयत्न करणं हा माझा स्वभाव आहे. Anyway, thanks.
हा बोला.
नीलू, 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 आह, नीलू परत आंघोळीला तर नाही गेली? Not again यार, किती आंघोळ करते मुलगी. आणि विचारलं तर म्हणेल Ajju is so sweaty here, oh my god. आता घाम नाही आला तर करणार कसं की मुंबई आहे. हे भगवान, काय माहित देऊळ गावात कशी राहणार आहे. Neelu, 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 can I come in? Neelu, Neelu, ही कुठे गेली? तर आधीच तिला मुंबईचं काही माहिती नाही. मुलगी पण ना टेन्शन देण्यात माहिर आहे नुसती, बाकी काही नाही.
Neelu, where are you?
I am at the beauty parlour.
Beauty parlour? तू तुला वेड लागलाय का? अगं इथे मला माझा जीव गेला असता. मला वाटलं कुठे हरवली की काय तू.
Aju.